माझ्या मराठवाड्यातील बांधवांना की माझ्या वैयक्तिक आयुष्यापेक्षा माझ्या त्या तीनशे बांधवांचे बळी घेते माझ्या ज्या माता माऊल्यांनी आपला मुलगा गमावला माझ्या ज्या बहिणींनी भाऊ गमावला माझ्या ज्या माईमाऊलींना स्वतःची देख गमावली याच क्रांती चौकामध्ये ही क्रांतीची लाट उसळली त्या मराठवाड्याचा मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा आहे की माझं वैयक्तिक आयुष्य महत्वाचं आहे माझा लढा हा मराठवाड्यातील मराठा बांधवांसाठीच आहे माझ्या त्या माता माऊल्यांना न्याय मिळवून ज्यांना माझ्या माझ्या वैयक्तिक आयुष्यावरती प्रश्नचिन्ह उभा होतो मी त्यांना एवढंच सांगेल सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली होती एकवीसव्या शतकात जगत असताना जर का मला ही अग्निपरीक्षा द्यायची असेल माझ्या मराठा बांधवांना ज्यातून न्याय मिळणार असेल तर मी पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून सांगत आले की सतरा सप्टेंबर पर्यंत जर का आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर अठरा सप्टेंबरची पहाट मी पाहणार नाही आणि ही माझ्यासाठी माझ्या जातीसाठीची मी केलेली लढाई असेल मी मराठा घरात जन्माला आले पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये लग्नानंतर स्त्रीच नाव आडनाव बदलल्या जाते ना की तिची जात बदलल्या जाते याचा पुरावा म्हणून माझ्याकडे माझे शैक्षणिक डॉक्युमेंट घेते ते सर्व आणि यापूर्वी मी माझ्या चळवळीमध्ये सक्रिय होते मी माझ्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक वेळेत शिवशाहू फुले आंबेडकरांचं कार्य मी अखंड करत आलेले आहे आणि हे कार्य शेवटच्या श्वासापर्यंत करू मी एवढंच सांगू इच्छिते माझ्या समाज बांधवांना की मी एक लेख म्हणून मराठवाड्याला न्याय मिळवण्यासाठी इथं बसलेले आहे तर तुम्हाला सर्वांना सुद्धा एक कळकळीचं आव्हान करते की ज्यांना वाटतं की हे गोष्टी चुकीच्या पद्धतीने होत आहेत तर माझा सर्वांना प्रश्न एकच आहे की कोणाला वाटतं की मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण भेटू नये आणि पहिलं भेटलं तर ते कोणाच्या पोटात धुकते हे सुद्धा प्रत्येकाने स्पष्ट करणं गरजेचं आहे आज पश्चिम महाराष्ट्र विदर्भ या ठिकाणी जर बघितलं तर तिकडच्या समाजामध्ये अगोदरपासून त्यांना कोणतीही प्रमाणपत्र दिलं जातं माझ्या मराठवाड्यापेक्षा तो भाग सुजलाम सुफलाम आहे मग माझ्या मराठवाड्याला न्याय जर भेटत असेल तर कोणाला तो नको आहे जालना असेल बीड असेल धाराशिव असेल लातूर परभणी हे जे आपले मराठवाड्यातील आठ किल्ले शेतकरी आत्महत्याचं प्रमाण जर बघितलं तर माझ्या आठ किल्ल्यांमधलं जास्त आहे मग त्यांच्या न्यायासाठी जर मी मराठवाड्यामध्ये उपोषणाला बसली असेल तर कोणाला याचा त्रास होतोय हे सुद्धा त्यांनी सांगावं पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये एक महिला उपोषण करतीये हे कोणाला जमत नाहीये यासुद्धा प्रश्नचिन्ह माझ्या पुढे उभा राहतो छत्रपती शिवरायांनी परस्त्रीला सुद्धा माते समान मानलं होतं मग आपण त्यात छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत मग एका स्त्रीचा आदर करणं हे तुम्हा सर्वांचं कर्तव्य बनतं आणि मी माझा कुठलाही वैयक्तिक स्वार्थ घेऊन इथे उपोषणाला बसलेली नाहीये मी आतापर्यंत जेवढेही राजकीय नेते मला भेटायला आले त्या सर्वांची बाजू कुठेही घेतलेली नाहीये मी प्रत्येक राजकीय नेत्यांना एवढंच सांगितलेलं आहे की प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करा आणि येत्या सतरा तारखेपर्यंत माझ्या मराठवाड्यातील मराठा बांधवांना न्याय मिळवून द्या आणि जर का त्यांच्या तो न्याय मिळवणं होत नसेल तर अठरा सप्टेंबरची पहाट मी पाहणार नाही आहे यापेक्षा वेगळी परीक्षा मी आणखीन काय द्यायला पाहिजे आरक्षण हा विषय सर्वांनी राजकारणाचा बनवलेला आहे मला असं वाटत कि येत्या विधानसभेच्या अगोदर जर माझ्या मराठवाड्याला न्याय भेटला नाही तर नक्कीच परत एकदा आपलं पाणीपत झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे मी सतरा सप्टेंबरचा परत परत अल्टिमेटम सरकारला देतेय सरकार, ला दे सरकार लाडकी बहीण सारखी योजना राबवते मग मराठा समाजाची मराठवाड्यातील त्यांना ही लाडकी बहीण दिसत नाहीये का मग सरकार आमची आणखीन कित्येक बळी घेणार आहे मी पहिलेही सांगितले की माझी मागणी आहे आणि मराठवाड्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठीच मी हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि कुठलंही आंदोलन असेल कुठलंही उपोषण असेल हे व्यक्तीनिहाय नसता तो प्रश्ननिहाय असायला पाहिजे तो मुद्दा मार्गी लागला पाहिजे या पद्धतीने ते चाललंय केलं पाहिजे ज्यांना माझ्या जातीवरती आक्षेप होता त्यांच्यासाठी

मी याही अगोदर चळवळीमध्ये सक्रिय होते त्यांना प्रश्न होता तुम्ही एवढ्या दिवस काय केलं तर संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेला मी पहिले सांगितलं की पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये लग्न झाल्याच्या नंतर महिलेचं आडनाव बदलल्या जाते जात ना की महिलेची जात बदलल्या जात नाही त्यामुळे एकवीसव्या शतकात जगताना मला पूर्णपणे अधिकार आहे की आपण कोणतं नाव लावायचं कोणतं नाही राजकारणामध्ये जर बघितलं मला कुठल्याही व्यक्तीचं नाव होऊन राजकारण करायचं नाही पण माझ्या पत्रकार बांधवांनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर म्हणून तुम्हा सर्वांना सुद्धा माहिती आहे आज राजकारणामध्ये कित्येक लोक आहेत की ज्यांचे मुली स्वतःच्या बापाचं आडनाव लावतात मग राजेश्री उमरेनी स्वतःच्या बापाचं नाव लावलं तर कोणाला त्याचा त्रास होतो

प्रनिता देवरे चिखलीकर ज्या की भारतीय जनता पक्षाच्या सध्या सक्रिय महिला आघाडीमध्ये कार्य करतात त्यांच्याकडे प्रदेश बॉडीवरचं पद आहे मी त्यांना सुद्धा माझा राजीनामा पाठवलेला होता एक महिला या नात्याने संध्याताई राठोड महिला मोर्चामध्ये त्या जिल्हाध्यक्ष मी त्यांना सुद्धा माझा राजीनामा पाठवलेला होता कांतारावजी फोडेकर जे तालुकाध्यक्ष होते मी त्यांना सुद्धा माझा राजीनामा पाठवलेला आहे माझ्याकडून भारतीय जनता पक्षाचं राजीनामा दिल्याच्या नंतर कुठलंही कार्य केले गेले